लोणंद शहरात राष्ट्रीय कृषी अन्न विश्लेषण व संशोधन संस्थेच्या वतीने महिला मेळावा संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी लोणंदमधून आहे. लोणंद शहरातील बौद्ध विहारात 19 मार्च रोजी राष्ट्रीय कृषी अन्न विश्लेषण व संशोधन संस्था नाफारी कोथरूड पुणे यांच्या वतीने महिला मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात तेजश्री लोकरे, प्रतीक्षा भोसले, पराग भापकर, श्रीरंगा पोखरकर, संतोष देवकाते आदींनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी नगराध्यक्षा सीमा खरात, सुषमा राजे घोरपडे, शैलजा खरात, डॉक्टर स्वाती शहा, शारदा भस्मे, प्राची ताकतोंडे, नूतन गायकवाड, रेश्मा खरात, पूजा खरात, शिल्पा कोळेकर, पौर्णिमा खरात, रजनी शिंदे, रजिया इनामदार आदी महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे.
फूड ॲक्ट लायसन मला काढायचं नाही, तर युगंधराच्या नावावर जे फूड ॲक्ट लायसन आहे त्याच्या अंडरच आपण पॅकिंग करणार आणि तो माल विकार्ट म्हणून एक आपल्याला ऑनलाईन शॉपिंग आपण चालू करतोय आणि त्याच्यावर ते पोस्ट केले जाणार. जसं फ्लिपकार्ट, अमेझॉन वरती प्रोडक्ट दिसतात तसे आपले प्रोडक्ट त्या ठिकाणी युगंधराच्या मार्फत तिथं पोस्ट केले जाणार. ऑनलाईन आलेले ऑर्डर तिथे संपर्क करून तुमच्यापर्यंत ऑर्डर्स येणार, त्यांचा मेल येणार आणि त्या पद्धतीने आपण मार्केटिंग चेन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. अजून काय शंका आहे का कुणाला? कुणाला?
आम्ही नाफारी संस्थेतर्फे आज इथे लोणंदला ट्रेनिंग घ्यायला आलो आहे. नाफारी म्हणजेच National Agriculture Food Analysis Research Institute यांचं आमचं ऑफिस जे आहे ते कोथरूड पुणे इथे आहे. आता आम्ही लोणंदमध्ये जो ट्रेनिंग प्रोग्राम घेतो आहे तो CSR फंडातून घेतो आहे, म्हणजे देसाई फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या CSR funding जे आम्हाला मिळालेलं आहे नाफारीला, त्या CSR फंडिंगमधून आम्ही घेतो. याच्या आधी आम्ही 4-5 प्रोग्राम घेतलेले आहेत. सातारा असेल, कराड असेल, वाई आहे, कवठे आहे आणि निंबोडी गावामध्ये पण आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम घेतला आहे. या ट्रेनिंग प्रोग्रामचं मुख्य उद्दिष्ट आमचं हेच आहे की आर्थिक दुर्बल घटकातल्या ज्या महिला आहेत त्यांना सक्षम करणे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांनी स्वतः फूड प्रोसेसिंगमध्ये त्यांचे व्यवसाय सुरू केले पाहिजेत, यासाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना जी आहे त्याच्याबद्दल माहिती देतो, त्यांना स्कीमसाठी कसं ॲप्लिकेशन करायचं. यासोबतच काही महिलांचे याआधीचे काही व्यवसाय आहेत, जसं कुरडई असेल, पापड असेल, लोणची असतील, यामध्ये त्यांचे व्यवसाय आहेत, तर त्याच्यासाठी त्यांना पॅकेजिंग कसं उत्कृष्ट आयडियलचे पॅकेजिंग असतं FSSAI रूल्सनुसार पॅकेजिंग, लेबलिंग आणि यासोबतच त्यांनी मार्केटिंग, डोमेस्टिक मार्केटिंग कसं केलं पाहिजे, यासोबतच त्यांनी एक्सपोर्टसाठी पण त्यांनी विचार केला पाहिजे, याची पण आम्ही त्यांना माहिती देतो. ब्रँडिंगसाठी त्यांचा स्वतःचा ब्रँड कसा डेव्हलप केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं आम्ही मार्गदर्शन करतो त्यांना. आमच्या नाफारी संस्थेमार्फतच आम्ही युगंधरा फाउंडेशन जे साताऱ्याचे आहे, यासोबतच जे गर्जे मराठी ग्लोबल आहे, या दोन्ही संस्थांच्या मार्फत आम्ही संयुक्त विद्यमानाने हे महिलांसाठीचे प्रोग्राम आम्ही आयोजित करत आहे. धन्यवाद.
जर तुम्ही भाग घेतला लक्ष द्या एक मिनिट. या योजनेत जर भाग घेतला तर तुम्हाला प्रशिक्षण फ्री, मार्केटिंग ब्रँडिंगसाठी पण तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे. आता बीज भांडवल जर समजा असेल, एका गटामध्ये 10 महिला आहेत तर एका महिलेला 40,000 रुपये एवढं गव्हर्नमेंट तुम्हाला बीज भांडवलला पैसे देतात. तर 10 महिलेचे किती झाले? 40,000 10 महिलेचे किती झाले? 4 लाखापर्यंत तुम्हाला बीज भांडवलचा एवढा सपोर्ट मिळू शकतो. म्हणजे 4 लाखामध्ये छोटे छोटे इक्विपमेंट तुम्ही आरामशीर घेऊ शकता ना. कुठलाही छोटा व्यवसाय करायचा असेल तरी 4 लाख खूप झाले. म्हणजे ते काही तुम्हाला मग तुम्ही कॉन्ट्रीब्युशन तुम्ही 40,000 घेतलेले त्याच्यामधून पण तुम्ही दाखवू शकता. पण 40,000 इथपर्यंत तुम्हाला 10 सदस्य असतील तर तेवढे मिळणार, 11 सदस्य असतील तर 10लाच मिळणार, 11व्याला मिळणार नाही. ठीक आहे. 10चा महिलांचा बचत गट असणं गरजेचं आहे. आता हे बँकेला आपलं हे ॲप्लिकेशन कसं करायचं, साधं आणि सिंपल आहे. आता पण योजना सुरू आहे, आता पण ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही. याच्यामध्ये एक जिल्हा संसाधन व्यक्ती असतो, त्याला DRC नाही पाहिजे. तुम्हाला जर स्वतःला काही आजार असेल, ताप येत असेल, कोल्ड असेल, सर्दी असेल आणि जर तुम्ही फूड प्रॉडक्ट बनवत असाल तर नक्कीच तो पदार्थही खराब होणार आणि दुसऱ्याला खराब करणार. स्वतःला जर तब्येत आपली ठीक नसेल तर आपण पदार्थ बनवायची नाही. स्वतःला जखम झालेली आहे तरी पण तुम्ही डेअरीचं काही प्रॉडक्ट बनवताय, काही बेकरी बनवताय, कुरडया बनवताय, जखम जी वुंड असते ना आपली, जखमेपासून पण आपले जंतू त्या पदार्थामध्ये जातात, तेव्हा आपण बनवायचं नाही. जर आपण व्यवस्थित फिट आहोत, आपल्याला कुठलाही आजार नाही आहे, काही नाही आहे, तर आपण स्वतः कॅप, मास्क, हँड ग्लोव्ज आणि स्वतःचे काळजी घेऊन ते पदार्थ बनवायला सुरुवात करायची. तर ही बेसिक वैयक्तिक स्वच्छता आहे. आणि कुठलाही पदार्थ बनवत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, सर्वात पहिले स्वतःचे हात स्वच्छ करूनच पदार्थ बनवायला सुरुवात करायची. जसं आपण स्वयंपाक करताना जर हात स्वच्छ करून सुरुवात केली तर तीच सवय आपल्याला प्रॉडक्ट बनवताना पण लागू होईल. तर हा